नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy YouTube channel. सध्या संपूर्ण राज्यभर एकच धावपळ सुरू आहे, ते म्हणजे इयत्ता अकरावी ॲडमिशन ऑनलाईन प्रोसेस. या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता अकरावी प्रवेशासाठी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस शासनानं सुरू केलेली आहे आणि ती राज्यभर एकाच वेळी राबवण्यात येत आहे. या संपूर्ण प्रोसेसमध्ये अनेक प्रश्न मनामध्ये पडण्याची शक्यता आहे आणि या सगळ्यांचा विचार करता महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत शिक्षण संचालनालयामार्फत माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांनी जवळजवळ सत्तावीस प्रश्नांची एक प्रश्नावली तयार केलेली आहे की जे सतत वारंवार विचारले जाणारे प्रश्न असणार आहेत या प्रोसेसच्या अनुषंगानं. तर ते प्रश्न तुम्हाला निश्चितच इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते लिंक दिली जाईल, त्या माध्यमातून तुम्ही मागवून घेऊ शकता आणि तुम्हाला ते वाचून नेमक्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर सोल्युशन मिळेल. किंबहुना तुम्हाला असं वाटलं की याहीपेक्षा काही तुमचे प्रश्न असतील तर तिथं सपोर्ट लिंक त्यांनी दिलेले आहे, त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संपर्क साधून माहिती मिळवू शकता. धन्यवाद.